मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हाला कर्जमुक्त करा असं कोणतरी तुमच्यापैकी बोललं होतं? तरी देखील मी प्रामाणिकपणाने कर्तव्य म्हणून माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात 2 लाखापर्यंतची जी पीक कर्ज होती ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. आणि मी प्रत्येक ठिकाणी विचारतो, तुम्हाला मिळाली होती की नव्हती तुम्ही सांगा. काय किती तुम्हाला किचकट प्रश्न लिहायला दिली होती? 2 वेळाला फक्त तुमची सही किंवा अंगठा आणि याच्यावरती तुमच्या खात्यात पैसे जमा झाले होते की नाही एवढं मला सांगा बस. 2.5 वर्षामध्ये अनेक संकट आली होती. कोरोना तर बसलाच होता बोकांडी, पण इतर सुद्धा नैसर्गिक आपत्ती आल्या. काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी सततधार पाऊस झाला. त्या त्या वेळेला केंद्राच्या त्या निकषाच्या बाहेर जाऊन केलेली मदत तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती तेवढं सांगा. आणि आता जे चाललंय मला माहितीच नव्हतं की त्यावेळेला किती भाव वाढलाय. म्हटलं आता झालं, कापसाला एवढा मिळतोय, सोयाबीनला मिळतोय, हा मिळत राहणार, पण तो भाव आता अर्ध्याहून कमी झालेला आहे. बरं, याच परिसरामध्ये हा सगळा विदर्भाचा पट्टा आहे कापूस पिकवणारा. सरकारने जे जाहीर केले की हमी भावापेक्षा कमी दरात जर कोणी खरेदी केली कापसाची तर त्याच्यावरती गुन्हे दाखल केले जातील, सांगितलंय ना? या सगळ्या बातम्या आलेल्या आहेत. आणि त्याच्यात पुढे पण असं म्हटलेलं आहे की काही जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी आता असं केलेलं आहे, डोकं शक्कल लढवले की शेतकऱ्यांकडनं ना हरकत प्रमाणपत्र लिहून घेतात की जरी हमी भाव एवढा असला तरी ह्या कमी दरामध्ये तुला कापूस खरेदी करून द्यायला माझी काही हरकत नाही. आता कोणावरती कोण गुन्हा दाखल करणार? ज्या आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पात्र आणि अपात्र ठरवण्यासाठी सगळे अधिकारी जातात, पण जेव्हा संकट येतं त्यावेळेला पीक विम्याचे जे काय अधिकारी आहेत ते जातात का तुमच्या घरामध्ये? मोदीजींनी जे सांगितलं होतं की आम्ही बँकांचे अधिकारी घराघरात जाऊन कर्ज पुरवठा करतील, एका तरी कोणाला तरी शेतकऱ्याला घर बसल्या कर्ज मिळाले आणि कर्जाची परतफेड करू शकला नाहीत, संकट आला, अवकाळी आला, दुष्काळ आला, हमीभाव मिळत नाही, पिकवलेलं सोनं आहे पण त्या सोन्याला मातीचा भाव मिळतोय. म्हणजे मातीतनं सोनं उगवता तुम्ही पण त्या सोन्याला परत मातीचा भाव दिला जातो आणि कर्ज फेडत नाही, म्हणून किती जणांच्या घरावरती बँकेने जप्तीच्या नोटिसा लावल्या? अनेक जणांच्या. म्हणजे ही सगळी माहिती बँकेकडे बरोबर असते. आता एक दुसरा विषय तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला तो कळला पाहिजे. भारतीय जनता पक्ष जो काही प्रचार करतोय की काँग्रेसने देशाला लुटला, काँग्रेसने देशाला लुटला, आणि कालच म्हणजे त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाने एक दणका दिल्यानंतर स्टेट बँकेने ती माहिती कर्ज त्या निवडणूक रोख्यांची ही निवडणूक आयुक्ताकडे दिलेली आहे.
हजारो कोटी रुपये हे भारतीय जनता पक्षाला दिले गेलेत. साधारणतः 6 ते 7 हजार कोटी रुपये हे गेल्या 4-5 वर्षामध्ये किंवा जोपर्यंत ही निवडणूक रोख्यांची योजना सुरू होती त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये हजारो कोटी रुपये, 6-7 हजार कोटी रुपये आलेले आहेत आणि काँग्रेसच्या खात्यामध्ये 600 का 700 कोटी आलेले आहेत. मग तुम्ही मला सांगा, एका बाजूला 7,000 कोटी आणि एका बाजूला 600-700 कोटी, काँग्रेसने देशाला लुटलं का भाजपने देशाला लुटलं? भाजपने लुटलं ना. मग तरी सुद्धा आपण पुन्हा भाजपला निवडून देणार. गेल्या वेळेपर्यंत ठीक होतं, आता काही वेळेला काही गोष्टी चांगल्या होतात, चांगल्यासाठी होतात. मी पेपरमध्ये वाचलं, इथल्या यवतमाळच्या या इथे कुठे सभा झाली होती मोदीजींची, त्या सभेच्या अलीकडे पलीकडे कोणतरी असं म्हणालं की मेरी झाशी नहीं दूंगी. ही झाशी त्यांची आहे का तुमची आहे? मग त्यांना दाखवा आता तुमची झाशी कुठे आहे ती. मग त्यांना जे वाटतं, आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे भाडोत्री जनता पक्षाला सुद्धा जे वाटतंय की गेल्या वेळेला शिवसेनेने मोदींचे फोटो लावून निवडणूक जिंकली होती, पण 2014च्या आधी मोदींचा मागमूस सुद्धा नव्हता, त्यावेळेपासून आम्ही ही जागा जिंकत आलेलो आहोत. पुंडलिकराव गवळी काय मोदींचा फोटो लावून लढले होते आणि जिंकले होते? शिवसेना जी जिंकत आली ती फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोवरती, आणि आज सुद्धा त्याच फोटोवरती आम्ही लढतो आहोत. पण भाजपला आता कळले की फक्त मोदींचा फोटो लावून निवडणूक नाही जिंकता येत, म्हणून ते माझे वडील पळवत आहेत. म्हणजे काही अवदासा आलेली आहे, स्वतःच्या वडिलांचं काही कर्तृत्व सांगण्यासारखं नाही, म्हणून दुसऱ्याचे वडील चोरण्याची वेळ आली. आणि मग आपल्या शिवसेनेचं नाव काय? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणजे शिवसेनाच. ती मिंद्याची शिवसेना मी मानायलाच तयार नाही आणि मी शिवसेना नाव त्याला देऊ देणार नाही. निवडणूक आयुक्ताचं कोणी जरी आलं तरी सांगेन ते तुमचं काम नाही, तुम्ही तुमचं काम सांभाळा. हे माझ्या वडिलांनी दिलेलं आणि ही माझी वडिलोपार्जित संपत्ती, इकडे यायची तुमची हिंमत करायची नाही. पण पंचायत काय होते की आता सध्या जे काय चाललंय महायुतीमध्ये जागा वाटपावरनं काय चाललंय ते चालू, पण शिवसेनेला त्याची जागा दाखवली. मला म्हटलं अरे कोण मला माझी जागा दाखवते? मग ते काय होतं, शिवसेना शिंदे गट. मग तुम्ही लिहा ना कंसात शिवसेना ए संशी. काय कळलं तुम्हाला? जसं ते उद्धव बाळासाहेब ठाकरेचं उबाठा करतात तसं त्या दाढीवाल्याचा शॉर्ट फॉर्म काय होतं, ए संशी. त्यांचं नाव मला घ्यायचं नाहीये, पण शिवसेना ए संशी, तर ते ए संशी आणि भाजपा यांची झकाझकी चालले. माझी शिवसेना आहे तिकडे आहे, माझं कुठे काय वाकडं झालंय?
राष्ट्रवादीने म्हणजे ती सुद्धा चोरलेली राष्ट्रवादी, खरी राष्ट्रवादी पवार साहेबांची, त्यांनी स्थापन केलेली. खरी शिवसेना आपली, हिंदू हृदय सम्राटांनी स्थापन केलेली. पण हे सगळे चोर मंडळ तिकडे गेलेले आहेत, चोरबाजार मांडलाय भाजपाने, सगळे चोरतायत चोरतायत चोरतायत. बरं, पंचायत अशी झाले की एवढ्या थापा मारल्यात, एवढ्या थापा मारल्यात की नक्की कोणती कोणाला थाप मारले हेच त्यांच्या लक्षात नाही राहिलेलं. म्हणजे महाराष्ट्रामधलं तर सोडून द्या, तिकडे आता मला वाटतं हरियाणामध्ये जे चाललंय त्या चौटाला, दुष्यंत चौटाला ना, तो निवडून आल्यानंतर त्याला घेतला होता सोबत, आता त्याच्याबरोबरची युती तोडून टाकली. का? का गरज सोरो वैद्य मरो. अशी ही दगाबाज जनता पार्टी आहे, दगाबाजांची जनता पार्टी आहे, दगाबाज. स्वतःचं काम झाल्यानंतर वापरून फेकून द्या, याला म्हणतात भाजप. आणि महाराष्ट्रामध्ये तर सोडूनच द्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांनी देशभर ज्या ज्या थापा मारलेल्या आहेत त्या त्यांच्या पक्षातल्याच लोकांना कशा आता भोवतायत. तिकडे दार्जिलिंगमध्ये एक आमदार आहेत त्यांचे, त्यांचं नाव जरा विचित्र आहे, नीरज झिंबा. काय नाव? झिंबा, नीरज झिंबा. त्यांनी एक 8-10 दिवसापूर्वी स्वतःच्या रक्ताने पंतप्रधानांना पत्र दिलंय आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं की तुम्ही गोरखा त्या कम्युनिटीचं, गोरखा कम्युनिटीला ते प्रतिनिधित्व करतात. आम्हाला त्यावेळेला 2014 असेल किंवा काही मधल्या काळात असेल, गोरख्यांसाठी जी काही वचनं दिली होती त्याचं पुढे काय झालं, अनेक वेळा तुम्हाला सांगून तुम्ही उत्तर देत नाहीत, म्हणून मी माझ्या रक्ताने पत्र लिहितोय. म्हणजे त्या भाजपच्या आमदाराला स्वतःच्या रक्ताने भाजप तर वाढवावं लागतोच आहे, पण स्वतःच्या रक्ताने मोदींना आठवण करून द्यावी लागते. मग ज्यांना त्यांच्या आमदाराच्या रक्ताची किंमत नाही, ज्यांना शेतकरी मरतोय त्याची किंमत नाही. काल मी माझ्या सभेमध्ये त्या अमित शहा जे बोलले होते की कलावती देवी तिथल्या ना पलीकडच्या कलादेवी नाही कलावतीबाई, त्यांच्या घरी राहुल गांधी गेले होते. अमित शहानी बेधडकपणाने सांगितलं, ये सब कुछ जो किया वो मोदी जी ने किया, घर दिया, वो दिया, ऐसा किया, वैसा किया. आणि लगेच त्या कलावतीबाईंचं एक ती क्लिप आहे, त्याला सगळं खोटं आहे, यांनी मला काही दिलेलं नाहीये, काही दिलेलं नाहीये. हा सगळा खोट्याचा बाजार सुरू आहे. आता सुद्धा माझं काय मत आहे की मोदीजी तुम्ही फिरा ना, सभेसाठी फिरा, पण किती आगडबंब खर्च करताय? इथे जे सभा घेऊन गेले त्याचा खर्च किती, तर म्हणे 12 कोटी. आणि यवतमाळ हा सगळ्यात जास्त दुर्दैवाने आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा जिल्हा झालाय. कितीतरी जणांनी आत्महत्या केली, पण त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरामध्ये द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत. अरे ते 12 कोटी रुपये तुमचा सगळा उदो उदो करण्याच्या ऐवजी त्या शेतकऱ्याला जर तुम्ही दिले असते तर त्यांनी स्वतःहून तुमचा उदो उदो केला असता.